नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शिमला मिरचीची भाजी बरेच जणांना खायला आवडत नाही, तर आज आपण मस्तपैकी चटपटीत अशी भरली शिमला मिरची बनवणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी. त्यासाठी इथे मी अगदी छोट्या छोट्या साईजचे शिमला मिरची घेतलेली आहे आणि शिमला मिरची आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर आपण त्याला देठाकडला भाग काढून घ्यायचे आणि देठाकडला भाग काढून झाल्यानंतर त्यामध्ये जे बी असतं ते सुद्धा आपण इथे काढून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या मिरचीचे सुद्धा देठ काढून त्यामधलं बी काढून घेतलेलं आहे. आता बी काढून आपली ही मिरची तयार झालेली आहे. यामध्ये जो आपण मसाला भरणार आहोत तो मसाला आपण बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून त्याचं कूट बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर खोबर, गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर, त्यानंतर थोडीशी हळद आणि घरी बनवलेलं काळं तिखट टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला काळं तिखट टाकायचं नसेल तर लाल तिखटसुद्धा टाकून घेऊ शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला एक चमचा तीळ टाकून घ्यायचे आणि तीळ टाकून घेतल्यानंतर आपण हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेला हा आपला मिरचीमध्ये भरण्यासाठी मसाला तयार झालेला आहे. आता मसाला तयार झाल्यानंतर जे आपण मिरची बी काढून घेतलेली होती त्यामध्ये हे मसाला भरून घेणार आहोत. त्या अगोदर मी इथे थोडंसं पाणी टाकून मसाला परत मिक्स करून घेतलेला आहे, म्हणजे कोरडा मसाला हा मिरचीतून बाहेर येऊ शकतो, त्यामुळे थोडासा ओलसर असा करून घेतलेला आहे आणि मिरचीमध्ये हा मसाला आपण भरून घेऊया. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला मसाला मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या मिरचीमध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे आणि थोडासा मसाला शिल्लक पण ठेवलेला आहे, आपण तो वरून वापरणार आहोत. त्यासाठी ते मी अगदी एक दोन तीन चमचे मसाला शिल्लक ठेवून घेतलेला आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि जी मिरची आपण भरून घेतलेली होती ती मिरची यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आणि थोडंसं मिक्स करून घेऊया आणि अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचे, म्हणजे मिरची व्यवस्थित शिजली जाईल आणि वरून पण छान चव येईल, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि जो मसाला आपण शिल्लक ठेवलेला होता तो पण मसाला यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. मिरची आपली शिजेल इतकंच पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आपण मिरचीची सुकी भाजी बनवणार आहोत, त्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही आणि झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच सहा मिनटं आपण हे मिरची शिजून घ्यायचे. तुम्ही मध्ये झाकण काढून मिरची आलटून पालटून घेऊ शकता. आता आपली ही मिरची छान शिजलेली आहे, मसाला पण मस्त असा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. कलर पण खूप छान आलेला आहे. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
आणि मिक्स करून घेतल्यानंतर मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि ही आपली भरलेली चटपटीत अशी शिमला मिरची तयार झालेली आहे. ही भाजी खूप मस्त लागते. जर तुम्हाला शिमला मिरचीची भाजी आवडत नसेल तर या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, ती खूप छान होते. आपण ही भाजी काढून घेऊया. आजची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.